नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच <clears throat> motivational टॉकसुद्धा असतात. आज आपलं बागेमध्ये बसून म्हटलं, घरात मिस्टर आहेत, झोपलेले आहेत, तर म्हटलं की जरा आपण बागेत बसून करावं, त्यांना डिस्टर्ब नको. बागेमध्ये बघताय तुम्ही, सगळं थंडीमुळे थोडंसं सगळं सुकल्यासारखं झालेलं आहे, फुलं पण खूप कमी झालेली आहेत, त्यामुळे अशी बाग काही खूप सुंदर दिसत नाही आहे. पण ठीक आहे, बागेत बसून मी तुमच्याशी बोलते आहे. आज कारणही खूप तसंच आहे. मिस्टर झोपलेत म्हणून मी म्हटलं, पण विषयही तसाच आहे, म्हणून मला असं वाटलं की त्यांच्यासमोर मी हा विषय बोलू नये, त्यांना त्रास होऊ शकतो. कदाचित या ठिकाणी तुम्हाला थोडासा डिस्टर्बन्स जाणवेल, पण तेवढंसं मान्य करून घ्या. मी बऱ्याच वेळेला म्हणत असते की वय झाल्यावरती म्हाताऱ्या व्यक्तींनी, वृद्ध व्यक्तींनी कुठे जायचं आणि कुठे जायचं नाही हे थोडंसं आपण समजून घ्यायला पाहिजे आणि समजून राहायला पाहिजे. कारण की मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की समजा वय झालेलं आहे, तुम्ही दुसऱ्यांच्या घरी गेलेला आहात, त्या ठिकाणी जर का पडलात तर मग घरच्यांना असं वाटतं की तुम्हाला कोण सांगितलं होतं जायला, का गेलात? आणि तीसुद्धा लोकं तुमच्याशी अशी वागतात की काय तुम्ही नसता आलात कार्यक्रमाला तरी चाललं असतं, फोनवरच बोलायचं, व्हिडिओ कॉलिंग चाललं असतं. कितीही प्रेमाची माणसं असली तरी आजकाल हे असंच आहे बरं का. आणि मी म्हणते की आजकाल एवढी धगधगीची जीवनशैली आहे की त्यामुळे सगळ्यांनी असं वागलं तर कुणाला वाईट वाटायला नको. <clears throat> कुणाचा तरी आवाज मागून येतोय, पण जरासा तुम्ही सहन करून घ्या, कारण की त्यांना नेहमीच जोरजोरात ओरडून बोलायची सवय आहे. पण मलाही आजच्या माझ्या भावना तुमच्याशी मांडायच्यात आणि या माझ्या वैयक्तिक भावना नसून मी नेहमी तुम्हाला म्हणत असते की वय झालं की माणसानी सांभाळून राहायला शिकलं पाहिजे आपल्या वयानुसार. आणि यासाठी मला आज हे तुमच्याशी बोलायचं आहे. कदाचित यामध्ये मी कुणाशी तरी पर्सनल व्हायची शक्यता आहे, पर्सनल कुणाला तरी बोलायची शक्यता आहे, पण काही इलाज नाही, मी होऊ शकणार, कारण की मी पण माणूसच आहे शेवटी. तर आज या ठिकाणी मी आज सांगेन की माझ्या मिस्टरांना मी तुम्हाला नेहमीच म्हणत असते की नातेवाईक भयंकर प्रिय, कोणी काही कार्यक्रमाला बोलवलं की गेलंच पाहिजे असं त्यांना एक वाटत असतं पहिल्यापासूनच. कारण की शेवटी एक लक्षात ठेवा की एखाद्याचा स्वभाव असतो. मी नाही, मी असं सगळ्यांच्याच कार्यक्रमाला जाते असं नाही, कार्यक्रमाला जातेच असं नाही. मी माझ्या स्वतःच्या कार्यक्रमांना, माझ्या स्वतःच्या हेल्थला, माझ्या वैयक्तिक गोष्टींना मी जास्त प्रेफरन्स देते. मी लोकांना इतकं प्रेफरन्स कधीच माझ्या आयुष्यात दिला नाही आणि देतही नाही.
तुम्हाला माहिती आहे, गेले वर्षभर माझ्या पायाची तक्रार होती, त्यामुळे मी एक वर्षभर गावाच्या बाहेरही शक्यतो गेले नाही. एकदाच फक्त कोल्हापूरला गेले, एकदा वाडीला गेले, पण एक वर्षभर मी गावाच्या बाहेर गेले नाही. का तर आजकाल तुम्हाला माहिती आहे सर्वांचीच मुलं ही बाहेरगावी असतात, ती आपल्यासाठी वेळ देऊ शकत नाहीत, त्यामुळे आपण सांभाळूनच राहिलं पाहिजे. आणि जे मला असं वाटतं की माझ्या पिढीला समजतं, पण माझ्या आधीच्या पिढीला बहुतेक हे समजत नाही. माझ्या मिस्टरांच्याबद्दलच मी आज तुम्हाला बोलते. ते 5-6 वर्षांनी माझ्यापेक्षा मोठे आहेत, पण त्यांचा स्वभाव आणि माझा स्वभाव पूर्ण भिन्न आहे. मी असे भरपूर सारे व्हिडिओ केलेले आहेत, त्यांच्यात आणि माझ्यात काही मतभेद आहेत असं नाही, पण स्वभाव खूप भिन्न आहेत. पण यामध्ये फोन आला की कार्यक्रमांना जायलाच पाहिजे, जणू काही आपल्याशिवाय तो कार्यक्रम तटतो किंवा अडतो, अशा पद्धतीची त्यांची भावना. मला नेहमीच ह्या गोष्टीचा त्यांच्या राग येतो. मी म्हणते नाही, सगळ्या ठिकाणी जायलाच पाहिजे असं नाही, आपण आपल्या स्वतःच्या हेल्थला जास्त महत्त्व दिलं पाहिजे, आपल्या घरातल्या गोष्टींना महत्त्व दिलं पाहिजे. तुम्हाला असं वाटत असतं की मॅडम तुम्ही पर्यटनाचे व्लॉग का करत नाही, बाहेर हिंडायला का जात नाही, फिरायला का जात नाही? ते एवढ्याचसाठी की हे आमचे सतत फिरत असतात, त्यामुळे घरची जबाबदारी पहिल्यापासूनच माझ्यावरती पडली. माझं क्लिनिक, माझं घर, याला माझं जास्त मी नेहमीच ह्याला प्रथम हे दिलं आणि बाकीचं माझं सगळं नातेवाईक, त्यांचे कार्यक्रम हे माझ्यासाठी नेहमी दुय्यम राहिले. तुम्हाला असं वाटत असेल की मी माणूसघाणी आहे किंवा तुम्ही माणसं राखून राहत नाही, पण मी तुम्हाला आज सांगते की माणसं राखण्याच्या प्रयत्नातसुद्धा किती तुमचं नुकसान होऊ शकतं आणि तुम्ही जी माणसं राखलेली असतात ती माणसंसुद्धा तुमच्याशी कशी वागतात. तुम्हाला काय वाटतं की नाही माणसं राखू नये, आम्ही माणसं राखू नये, आमची मुलं जरी जवळ नसली तरी ती मुलं आहेत ना जवळ, ती आमच्या अडीअडचणीला उपयोगी पडतील असं एक वाटत राहतं माणसांना. आणि त्यामुळे आपण बऱ्याच सारा गोतावळा जमा करतो, खूप सारा गोतावळा आपण जमा करतो. त्याचबद्दल मी आज बोलणार आहे. एका कार्यक्रमाला आमच्यात हे असे परवा दिवशी 26 जानेवारीला पळत पळत गेले. दुपारी जेवले, काय कुठला फोन आला त्यांना पाहुण्यांचा आणि ते पळत पळत गेले. ठीक आहे, मला माहीत होतं की हे फोन आलं की असे पळत पळत जाताच. मी निघालो सांगतात, मी अशा अशा दिवशी येतो सांगतात, विचारायची काही सोय नाही, स्वभाव प्रत्येकाचा स्वभाव. तर <clears throat> गेले. दुसऱ्या दिवशी लगेचच त्यांचा फोन दुपारी 1-1:30 वाजता.
मी ॲडमिट आहे, माझा ॲक्सिडेंट झालेला आहे टू व्हीलरवरून आणि टाके वगैरे घातलेले आहेत, ECG केलेला आहे, बाकी सगळ्यांची तपासण्या केलेल्या आहेत, त्याचे संध्याकाळी रिपोर्ट्स येतील. आणि ठीक आहे, मी म्हटलं की बरं, मग आता काय पाहुण्यांच्याच घरी गेलेले आहेत, आता मी काय बोलणार ना. आणि त्यांनी सांगितलं की हो, तो रघु नावाचा मुलगा जो आहे, रघु, तो त्यांच्यासोबत आहे असं मग मला त्यांनी सांगितलं. मी म्हटलं की ठीक आहे, आता रघुच्या घरी ते नेहमीच जातात. रघु म्हणजे एक 25-26 वर्षाचा मुलगा, त्यांचा भाचाच म्हणूया आपण. तर ठीक आहे म्हटलं, आहेत तरुण मुलं आहेत, होतकरू मुलं आहेत, प्रेमळ मुलं आहेत की ज्यांच्यामध्ये एकमेकांच्या विषयी मामा आणि भाचा यांच्यात खूप सारं प्रेम आहे, तर अशी मुलं सोबत आहेत. तर मग मी म्हटलं की ठीक आहे. मग मी रघुला फक्त सांगितलं की तू त्यांना इथे आणून सोड, तू त्यांना गाडी करून इथं आणून सोड, मी इथं आल्यावरती टॅक्सीचं भाडं देते. हे स्पष्ट मी रघुला त्या सांगितलं. रघु न न न न नीट काही उत्तर द्यायला तयार नाही, हो हा हू हा करत करत आपलं काहीतरी. मग त्यानंतर <clears throat> तो दिवस गेला. संध्याकाळी हे गावाकडे गेले, रघु निघून गेला परत. गावाकडची आसपासची माणसं, त्यांचा मला फोन आला की असं असं काका पडलेले आहेत आणि आमच्या घराशेजारी, गावाकडच्या घराशेजारी एक डॉक्टर आहेत, राहतात ते, त्यांचा दवाखानाही शेजारीच आहे. त्यांचाही मला फोन आला. ते म्हटले मी आहे, आजचा दिवस बघतो, आजचा दिवस त्यांनी प्रवास करायला नको म्हटले, जरा रिस्की आहे, संपूर्ण इथे असं सगळं लागलेलं आहे, 4 टाके पडलेले आहेत, अजून <clears throat> scanning केलेलं आहे आणि त्या सगळ्याचे रिपोर्ट यायचे, त्यामुळे लगेच त्यांची हलवा हलवी त्यांना करायला नको, मी शेजारीच आहे. त्याचप्रमाणे गावाकडची खेड्यातली माणसं खूप प्रेमळ बरं का, आणि जबाबदारीची सुद्धा, शहरातली तेवढी नाही. हा रघु तर बेजबाबदारच निघाला. तर <clears throat> गावातल्या शेजारच्या पाजारच्यांनी मला फोन करून सांगितलं, काही वाटलं तर आम्ही संध्याकाळी गावातली गाडी करून येऊन आणून सोडतो, तुम्ही काहीच काळजी करू नका. आणि त्यांनी नाश्ता, चहा सगळ्या गोष्टी बघितल्या. झोपायला माणसं तिथं थांबली गावाकडच्या घरामध्ये. ते डॉक्टर जे होते स्वतः शेजारीच आमच्या, पण त्यांनी स्वतः काळजी घेऊन औषधं देऊन सगळं त्यांची खूप काळजी घेतली. दुसऱ्या दिवशी दुपारी हे म्हणलं की नाही, आम्ही गाडी करून यायला लागलेलो आहोत, सकाळी फोन केल्यावरती. मी म्हटलं ठीक आहे, ओके. मी म्हटलं इथं मी अपॉइंटमेंट घेऊन ठेवू का डॉक्टरांची? तर म्हणले नको, तिथे आल्यावर आपण बघूया. मग म्हटलं की आता मी गाडीची वाट बघत होते. म्हटलं की गाडीत 2-4 माणसं पण असतील. आमच्या डबेवाल्या मावशींना सांगून ठेवलं की कदाचित 2 डबे मला जास्त लागतील, तर तुम्ही तशी तयारी ठेवा, कारण असं असं झालेलं आहे आणि यांना सोडायला माणसं येणार आहेत.
बरोबर 1 वाजता आमचे हे म्हणजे अगदी 1 वाजता येणार म्हटलं की 1 वाजता टच असतात कधीही त्यांचा तो, म्हणजे अगदी पर्टिक्युलर टाईमचं काय त्यांना इतकं प्रचंड भान असतं ना, मला माहीत नाही. गाड्या बिड्यांचं सुद्धा एवढ्या वेळेला येणार म्हणजे येणार. 1 वाजता येतो म्हणले दुपारी. दुपारी 1 वाजता ती कॉलेजची मुलं कशी बॅकपॅक घालून येतात तसे आले. ह्यांना ती सवयच आहे, एक बॅकपॅक घ्यायची, त्याच्यात एक लॅपटॉप ठेवायचा, 1-2 कपडे ठेवायचे आणि हिंडायचं. आले तसे, सगळं तोंड सुजलेलं, रक्ताळलेली पॅन्ट, शर्ट तेवढा बरा होता, चेहरा सगळा सुकलेला. कशी बशी ती बॅग ठेवली, हुश्य म्हणून बसले. चहा घेतला, पाणी घेतलं, आंघोळ करतो म्हणले. आंघोळ त्यांना काय फारसं त्यांना म्हणजे असं चक्कर येत असणार आहे, विकनेस असणार आहे. मी म्हटलं बाकीची माणसं कुठं आहेत? तर नाही म्हटले. मग मला काय वाटलं बाहेरच्या बाहेर माणसं ती सोडून गेली वाटतं. मी म्हटलं आतमध्ये नाही का यायचं सगळ्यांनी? तर म्हणले नाही, मी बसनी आलो म्हणले. मी म्हटलं काय? हो मी बसनी आलो. म्हटलं मग मला का नाही फोन केला? इथला गाडी ड्रायव्हर पाठवला असता ना आपला, बसनी यायची काय गरज नाही म्हणले, तेवढं मला जमत होतं म्हणून मी बसनी आलो. मी म्हटलं मग तो रघु आणि त्याचा तो दुसरा भाऊ विनय, ह्या दोघंजणं का नाही सोबत आले? ज्या टू व्हीलरवरनं पडलात तुम्ही, त्या टू व्हीलरचा तो विनय, ज्यानं तुम्हाला ती टू व्हीलर दिली होती भर दुपारी चालवायला त्या गावामध्ये, तर ती दोन मुलं का नाही आली सोडायला? तुम्ही बसने आलात ना, ठीक आहे, तुम्हाला यावंसं वाटलं तुम्ही आलात, ती दोन मुलं का नाही आली सोडायला? कुणाला तरी सोडायला घेऊन यायचं होतं. तर नाही म्हणले मला येणं शक्य होतं, अजून 24 तासही झालेले नाही आहेत पडून. खरं तर हा मेंदूला मार लागलेला असू शकतो, अशा वेळेला हार्ट अटॅक येऊ शकतो, ब्रेनमध्ये हिमरेज होऊ शकतो, कुठलीही इमर्जन्सी कुठल्याही वेळेत येऊ शकते. केवळ त्यावेळेला त्या सिव्हिल हॉस्पिटलमधनं त्यांनी सोडलं, कारण की डॉक्टरसोबत होते आमच्या घराशेजारचे, नाही तर खरं तर अशी केस एक 48 तास तरी ICUमध्येच ठेवलेली असते. हे घरी आले, मी काहीच बोलले नाही. मला फार वाईट वाटलं. म्हटलं की कसली ही पाहुणे मंडळी, ज्या पाहुण्यांच्या कार्यक्रमाला एका फोनवर हे निघून गेले किंवा जातात नेहमी, त्या मुलांना, त्या तरुण मुलांना एवढी अक्कल नव्हती का की येऊन सोडून जावं? मग कशासाठी एवढा टेंबा मिरवतात ही म्हातारी माणसं की आम्हाला आहेत नातेवाईक, करतील आमची नातेवाईकांची मुलं आमचं म्हातारपणी. अहो ज्या वेळेला आत्ता गरज होती त्यावेळेला तुम्ही अर्धवट सोडून गेलात. रघु आणि विनय. मला असं वाटलं की नाही, मी कितीतरी तरुण मुलं बघितली तू, तरुण मुलं पुढं राहतात, पुढं थांबतात, हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, किती जबाबदारीने वागतात. ही कुठली हो तरुण मुलं, कसली तरुण मुलं म्हणायची ही?
आईवडिलांचे हे संस्कार म्हणायचे का काय म्हणायचे, काय बोलायचं आता ह्या अशा लोकांना? मला वाईट वाटलं. मी त्या रघुच्या वडिलांना बघितलं आहे, कायम तो जबाबदारीनं वागलेला माणूस आहे. मला ह्या वेळेला एक <clears throat> माझा आणि एक अनुभव मी आज तुमच्याशी बोलणार आहे, कदाचित व्हिडिओ मोठा होईल. बरोबर 13 वर्षापूर्वी माझे वडील असेच दुपारी 1 वाजता त्याच गावामध्ये असेच टू व्हीलरवरून पडले. वय वर्षे 75, आत्ता आमचं ह्यांचं वय 68. माझे वडील पडले, त्यांना लागलो आजूबाजूच्या, पण त्यावेळेला त्यांनी काही सिव्हिल हॉस्पिटलला त्यावेळेला नेलं नाही, तिथल्याच एका डॉक्टरांच्याकडे नेलं. त्यामुळे पुढच्या तपासण्या त्यांच्या झाल्या नव्हत्या. घरी त्यांना नेलं शेजारच्या पाजारच्यांनी. पण माझ्या एका बहिणीचा नवरा, जे माझी आई गेल्यावरती माझ्या वडिलांची काळजी घ्यायचे, बहीण आणि बहिणीचा नवरा, तो स्वतः माझ्या वडिलांना सोडायला आला. भलेही गाडी केली असेल, गाडीचे पैसे वडिलांनी दिले असतील, काही असू दे, पण जबाबदारीने तो सोडायला आला. हा पिढी पिढीतला फरक आहे असं मी म्हणेन. मला नंतर त्याच्यानंतर तो माझ्या बहिणीचा नवरासुद्धा अचानक हार्ट अटॅकनी गेला. वाईट वाटतं मला त्याच्यासाठी, पण नक्की तुम्हाला सांगेन की हा चांगुलपणा होता पूर्वीच्या माणसांच्यामध्ये आणि आता तो कॉमन सेन्स ह्या मला तरुण पिढीमध्ये दिसत नाही. <clears throat> स्वार्थी आहे तरुण पिढी, कॉमन सेन्स नाही. आणि जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीला आपलं मानत नसाल तर कशाला त्या व्यक्तीला फोन करून करून खोटे प्रेमाचे फोन करता असं मला वाटतं. अहो, रस्त्यावरच्या पडलेल्या कुठल्या तरी एक मनोज कांबळे नावाचा माणूस, हे माझे मिस्टर पडले, त्यांनीच मला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, मला तर काहीच नाही. सिग्नलला उभे होते म्हणे, आणि काय झालं, सिग्नल सुटला आणि बहुतेक फास्ट आली मागणं एखादी गाडी आणि त्यांनी उडवलं. यांची अजून गाडी चालूच व्हायची होती. समोरच ट्रॅफिक पोलीससुद्धा होता. लगेच त्यांना उचललं. यांच्या खिशात मोबाईल, लॅपटॉप, सगळ्या गोष्टी, पैसे, पैशाच्या पाकिट, सगळ्या गोष्टी होत्या. हे पडलेले, बेशुद्ध पडलेले रस्त्यावरती रक्ताच्या थारोळ्यात, लिटरली असं बदाबदा रक्त येत होतं असं हे यांनी सांगितलं. आणि त्यावेळेला मनोज कांबळे नावाचा एक मुलगा देवासारखा धावून येतो, त्याच वयाचा. तो पुढं येऊन, ट्रॅफिक पोलीस होता, त्याने लगेच ॲम्ब्युलन्स मागवली, गाडी बाजूला घेतली. त्या मनोज कांबळे ह्या मुलानं, त्या मुलाचा हे फोन नंबर आमच्याकडे नाही, पण त्याला आम्ही नक्कीच धन्यवाद म्हणेन मी, देवासारखा धावून आला तो.
त्या मुलानं पुढे होऊन फोन केला. यांचा फोन चालू होता, त्यांनी फोन लॉक लावलेलं नव्हतं. फोन केला त्या माणसं की लास्ट फोन कुणाला केला होता तर तो त्या रघुलाच केला होता यांनी फोन. त्या रघुला फोन लावला यांनी. रघु पण आला म्हणे लगेच 5-10 मिनिटात हॉस्पिटलमध्ये. त्या मनोज कांबळे या मुलानं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं स्वतःच्या नावाने आणि सगळं व्यवस्थित त्यांचं सामान सगळं त्या रघु या पाहुण्याच्या हातात दिलं आणि तिथून तो गायब झाला. ह्यालाच मी बऱ्याच वेळेला म्हणत असते की चांगली कामं करत राहा. तुमची जी चांगली कर्म असतात ना ती अशी आडवी येतात म्हणतात. ही तुमची म्हणजे तुमचं वाईट होण्याच्या मार्गामध्ये आडवी उभी राहतात, म्हणून चांगली कर्म करत राहा, करत राहावीत असं म्हणतात. त्या मनोज कांबळे हे आमच्या मिस्टरांनी काहीतरी आयुष्यात चांगलं कर्म केलं असेल, मी काहीतरी चांगलं कर्म केलं असेल आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी ते कर्म आडवं आलं. मनोज कांबळेच्या नावाने ते उभं राहिलं आणि एका मोठ्या संकटातून माझे मिस्टर वाचले. मी आज तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगेन की <clears throat> मी मगाशी तुम्हाला एक सांगत होते की माझ्या वडिलांचं त्यानंतर पुढे 15 दिवसातच त्यांना नंतर हार्ट अटॅक आला, ब्रेनमध्ये हिमरेज निघालं आणि पुढे नाही राहिले ते. सगळ्या गोष्टी आम्ही जवळजवळ बायपास झाली, त्यानंतर सगळ्या गोष्टी केल्या, पण नाही, त्यांनी साथ नाही दिली, त्यांनी पुढचं त्यांची तब्येतीने साथ दिली नाही. आत्तासुद्धा <clears throat> मी हा व्हिडिओ पोस्ट करेन की नाही माहीत नाही, कारण की अजून आज तसा हा तिसराच दिवस आहे. यांना खूप सारा विकनेस आलेला आहे, पण आज आता जरा फ्रेश होते, जरासं अंडं दूध वगैरे त्यांनी घेतलं, रक्त जे गेलेलं आहे ते भरून पण यायला पाहिजे, विकनेस आहे आणि जो मोठा धक्का बसलेला असतो शरीराला त्यातनंसुद्धा सावरायला माणसाला वेळ लागतो. सारखं तेच बोलतायत, अगं मी कसं पडलो मला कळतच नाही आहे, अगं मी शेजाऱ्या पेजाऱ्यांना सांगितलं एक 4 दिवस थांबा, कोणी भेटायला येऊ नका, कारण तेच तेच बोलतायत ते आणि आत्ता त्यांनी बोलणं पण योग्य नाही आहे, कारण अशा या परिस्थितीमध्ये काहीही होऊ शकतं. अजूनही जी क्रिटिकल काळ असतो ना तो अजून त्यांचा संपलेला नाही आहे. त्यामुळे शेजारचे पाजारचे विचारतायत, त्यांनाही राग आला मी भेटू देत नाही आहे म्हणून. म्हटलं की नाही, एक 2-4 दिवस थांबा. यांनाही मी म्हटलं तुमचे कोण प्रेमळ माणसं असतील, जर का आता भेटायला येणार असतील तर कृपा करून त्यांना भेटायला येऊ नका म्हणावं, व्हिडिओ कॉलवरती बोला.
आणि ह्याच्यानंतर जे कॉलेज कुमारासारखं कुणाचे फोन आले की पळत पळत जाता, ते स्वतःला कंट्रोल करा, कारण आता ठरवा किंवा समजून घ्या की आपलं आता वय झालं आहे. मी म्हणूनच सगळ्यांना मी म्हणत असते की आपलं वय झालेलं ओळखा, आपलं वय झालं आहे हे ओळखा. आणि खरंच मी यांना वृद्ध म्हणत नाही, म्हातारं म्हणत नाही, कारण की ते मनाने खूप तरुण आहेत. पण शेवटी एक लक्षात ठेवा की आपलं शरीर जे असतं ना, ते कुठे ना कुठेतरी वृद्ध होतच असतं. कितीही तुम्ही व्यायाम करा, हे अगदी मस्त ह्यांना असं व्यायाम, योगा, वॉकिंग हे सगळं करून ते खूप असं फिट अँड फाईन असतात. परंतु एक लक्षात घ्या की काही वेळेला शारीरिक, मानसिक असे काही आघात माणसाच्या शरीराच्या वर होत असतात की त्यामुळे कुठे ना कुठेतरी माणसाचं शरीर आतून खचत गेलेलं असतं. आणि त्यामुळे मी म्हणते की म्हातारपणामध्ये काळजी घ्या, काळजी घ्या. आणि हे नाती गोती, नातेवाईक वगैरे जे असतात ना, ते मी माझ्या वडिलांच्या वेळेलाच बघितलं, ही नाती किती खोटी असतात, ते किती खोटी असतात ही नाती, हे मी माझ्या वडिलांच्या वेळेलाच बघितलं. आज पुन्हा एकदा मला अनुभव आला की नाती खोटी असतात. आमच्यात हे अजूनही सुधारतील असं मला काही वाटत नाही. पुन्हा फोन आला की पळत पळत कॉलेज कुमारासारखं पळत पळत जाणारच. मगाशीच म्हटले मी आता रेस्ट घेऊन मला व्यवस्थित व्हायला पाहिजे, कारण की आता गावची जत्रा आलेली आहे 15 दिवसांनी. काय बोलायचं आता अशा ह्या माणसांना, असं हे म्हातारपण आहे. मला असं मी आत्ता असं मी म्हटलं त्यावेळेला मी अशीच बोलत होते आत्ता, तर त्यावेळेला म्हातारपण म्हणजे दुसरं लहानपणच आहे, बालपणच आहे, आणि त्यात आता हे आजारपण सांभाळायलाच पाहिजे त्यांना, वहिनी सांभाळा त्यांना, असं एक माझ्या मैत्रिणीने मला सल्ला दिला. आणि अर्थात मी काय त्यांची खूप काळजी घेणारच, काहीच प्रश्न नाही आहे तो. काय म्हणजे आमची रासच अशी आहे की आम्ही दुसऱ्यांची काळजी घेतोच, त्यामुळे त्याला काही तो प्रश्न नाही आहे. पण या ठिकाणी मला एकच मोटिवेशनल तुम्हाला एक सांगायचं होतं की तुमचं वय झालं ना की भान ठेवा, कुठे जायचं कुठे जायचं नाही, कसंच गाड्या चालवायच्या चालवायच्या नाही. पण आताही एक झालं, हेल्मेट होती पण त्यांची ती हेल्मेट हाफ होती, त्यामुळे इथं लागलं. पूर्ण हेल्मेट असती तर काहीच लागलं नसतं कदाचित. पण देवाची कृपा की हातपायसुद्धा बळकट राहिले आणि बसने आले, बसने येण्याइतके त्यांना देवाने बळकट ठेवलं, हीच खूप मोठी गोष्ट आहे. पण यामध्ये मला एकच म्हणायचं आहे की त्या रघु आणि विनय ह्या दोन मुलांना मला अगदी स्पष्ट सांगायचं आहे, तरुण मुलांना, हे वागणं योग्य नाही, चुकलात तुम्ही, चुकलात. पण ठीक आहे, ही आजकालची तरुण मुलं आहेत, त्यांना कॉमन सेन्स जरा कमीच आहे, भावना त्यांना कमीच आहे, हे माझ्या लक्षात आलं.
असू दे, प्रत्येकाचं प्रत्येकाजवळ. आज हे सुरक्षित घरी आले, यातच सर्व आलं. चांगली कर्म करत राहा, सर्व तुमच्या बाबतीत चांगलंच होत राहतं, हे मी तुमच्याशी नेहमी म्हणत असते. देवाचं करत राहा, खरंच त्यांनी तुमच्यात पॉझिटिव्हिटी राहते, हेही मी तुम्हाला म्हणत असते. आणि या सर्व गोष्टी किती खऱ्या आहेत आणि किती योग्य आहेत याचा मला पुन्हा एकदा अनुभव आला आणि यासाठी मी पुन्हा एकदा सांगेन, चांगली कर्म करत राहा. नातेवाईक आपल्या गावाबाहेरची ही सगळी गावाबाहेरची राहिली, जी आपल्याला मदतीला येतात ती आपल्या गावातली. कालही पटकन म्हटलं चला आपण इथल्या दवाखान्यात जरा जाऊन येऊ, टाके वगैरे दाखवून येऊ, कुठल्या तरी इथल्याही दवाखान्यात आपण गेलं पाहिजे. तर लगेच आमच्या समोरचे एकजण म्हटले चला तुम्ही बसा, कारण त्या ठिकाणी जरा अडचण आहे, त्यामुळे फोर व्हीलर घालता येत नव्हती. त्यांच्या गाडीवरती हे बसले, मी माझी छोटी गाडी घेतली, आम्ही जाऊन आलो, दाखवून आलो, सगळं ओके आहे, प्रश्नच नाही, आता तरी सगळं ओके आहे, प्रश्नच नाही. पण हेल्मेट त्यांनी वापरली होती, निम्मी का होईना, त्यामुळे एवढंच लागून भागलो, कुठेही कवटीला किंवा मेंदूला दुखापत झाली नाही देवाच्या दयेने. हेल्मेट वापरणं खूप आवश्यक आहे. खरं तर घरातून ते अगदी काहीच अंतर गेले होते आणि काहीच अंतर जाणार होते, पण तरीसुद्धा कर्नाटकामध्ये हेल्मेट कंपल्सरी आहे म्हणून ते वाचले, असंच मी म्हणेन.